नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, सध्या आपण शंकर पाटील सरांचा वळीव हा कथासंग्रह पाहत आहोत. यातील भूल ही कथा आज आपण पाहणार आहोत. तर चला मग कथेला प्रारंभ करूयात. तत्पूर्वी एक नम्र विनंती, जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर प्लीज आपला चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा व त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला आवडलास तो लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमची मते अभिप्राय मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. बाजार आटपून गाडी जोडायला दिवस मावळला होता. घरच्या ओढीनं बैल सुसाट सुटले होते. तरीसुद्धा शिद्याची गाडी गावानजीक आली तेव्हा अंधार पडत चालला होता. पोटाची शिस्त लावून केव्हा एकदा वस्तीवर जाईन असं त्याला झालं होतं. एका अंगाचा ऊस वाळत चालला होता. त्यातला किती आज गड्यांनी भिजवला असेल हा विचार त्याच्या मनात घोळत होता. त्यातच माळरानावर कारवारांनी पाली ठोकल्याची आठवण त्याला वरचेवर होत होती. ज्वारी हुरड्याला आली होती, ती राखायला कोण गेला असेल का, असे नाना प्रश्न त्याच्या मनात येत होते. गाडी वेशी शिरताच रस्त्यावर पाय पसरून पडलेली कुत्री गडबडीनं उठून कडेला झाली. पेठेतला रामावाणी दिवसभर झालेल्या विक्रीचं टिपण लिहित बसला होता. गाडीच्या आवाजानं त्याची लेखणी थांबली आणि तो उगाच बाहेर बघत बसला. कुणालाही उगीच बोलायची त्याला सवय होती. गाडी दुकानावरनं निघाली तसा तो म्हणाला, कोण शिद्या काय? शिद्याचं तिकडं ध्यान नव्हतं. आपल्याच विचारात तो पुढे गेला. गाडी पेठेतनं त्याच्या बोळात शिरली. आपल्या घरापुढच्या अंगणात पुढ्यात लाटण घेऊन बसलेले पाच सहा पुरुष आणि दोन चार बाया बघून शिद्याच्या छातीत धस्स झालं. गाडी अंगणात आली तसा घरचा गडी सर्वान्या हातात लाटणं घेऊन मोहर झाला. बायको पोरं घेऊन दाराच्या तोंडाशी आली. आपल्या पोराबाळांना सुरक्षित बघून शिद्याला जरा धीर झाला. मग त्यानं पारखून बघितलं, कोण कोण बसलंय ह्याचा अंदाज घेतला. बाळा तात्या चिलीम ओढीत होता. त्याला लागून शिद्याचे दोन पुतणे होते. तात्यासमोर ऐसपैस मांडी घालून बसलेला तो पांडा सुतार होता. तिकडे बायकांच्या घोळक्यात काकी होत्या. त्यांच्या शेजारी मांजऱ्याची म्हातारी होती.
खाली मान घालून बसलेल्या त्या वाण्याच्या लेकी होत्या. पेंढेचं आणि सरकीचं पोतं शिद्यानं गाडीतनं खाली उतरून घेतलं. बैल सोडून चाकाला बांधले. गाडीतली राहिलेली वैरण त्यांच्या मोरं टाकली. तरी कुणीच काही बोलत नव्हतं. सगळे आपली तोंडाला मिठी मारून गप्पच होती. कुणीच तोंड उघडीत नव्हतं. शिद्याचं सगळं आवरलं तसा बाळातात्या चिलीम ओढता ओढता खोकला आणि थुंक लांब टाकून तोंडातल्या तोंडात बोलला, पोरा एवढा का रे येळ? बाजार करीस तर येळ झाला. मर्दा कवा धरणं वाट बघायची तुझी. हे ऐकून शिद्या एडबडला. त्याला काही उलगडा होईना. आपल्या वाचून असं काय तटलं होतं काय त्याला समजेना. तो पुढे होऊन घाबऱ्या घाबऱ्या म्हणाला, तात्या काय झालं गा? अशी समधी गोळा का झाली या? बाळा तात्या हलक्या आवाजात म्हणाला, टाकळीसनं माणूस आलता सांचा. एकाएकी टाळक्यावर दरड ढासळावी तसं शिद्याला झालं. काय समजायचं ते त्याला समजलं आणि गुडघ्यातनं पाय मोडल्यागत मटकन तो खाली बसला. त्याला असं घाबरं झालेलं बघून बाळा तात्या थोडा पुढं सरकला. शिद्याच्या पाठीवर हात फिरवीत तो म्हणाला, पोरा असं घाबरून कसं चालेल? वाईस दमानं घे, एवढं भ्याचं काही कारण नाही. शिद्यानं डोक्याचा पटका काढून तोंडावर ढाकला. त्याला हुंदके आवरेनासे झाले. तसा बाळातात्या जरा आवाज काढून म्हणाला, अरे खुळा का शाना तू? तुझा दादा काही जग सोडून गेला नाही अजून. आता आजारपण म्हटल्यावर असं कमी जास्त व्हायचंच. गप खुळा आहेस वय, असं डोळं गाळू नको, गप. असं म्हणून शिद्याच्या तोंडावरचा पटका तात्यानं बाजूला केला. शिद्याला भडभडून आलं. ओल्या जखमेवरची खपली काढावी तसा त्याच्या डोळ्यांवरचा पटका बाजूला झाला आणि पन्हाळीगत दोन्ही डोळ्यातनं पाण्याच्या धारा गळू लागल्या. जवळ बसलेल्या बाया हुंदक्यांनी दाटून आल्या. त्याच्या काकीनं मग पदरानं डोळे पुसले आणि समजवण्याच्या स्वरात ती म्हणाली, बाबा शिद्या, तूच असं हातपाय गाळल्यावर त्याच्या पोराबाळांनी काय करावं र? त्यांनी कुणा कुणाच्या तोंडाकडे बघावं? मोठ्या मिनतवारीनं त्यानं हुंदके आवरले, डोळे कोरडे केले, जरा दम घेतला आणि धीर करून म्हणाला, तात्या माणूस सांगावा तरी काय घेऊन आलता? आपलं हेच की जरा जास्त झालिया, तुला जवळ बोलवलंय. शिद्याचा ऊर आणखीन भरून आला. त्यानं आपल्या दोन्ही गुडघ्यांना हाताचा तिढा दिला आणि त्यात तोंड खुपसून तो ढसढसू लागला. कुणाचंच ऐकून घेईना. तसा पांडा सुतार मोहर झाला. वरच्या आवाजानं बोलू लागला. मांजराची म्हातारीही रांगत रांगत पुढे आली. शिद्याचं तोंड कुरवाळून त्याला समजावू लागली.
बायकोनं तोंड धुवायला पाण्याचा तांब्या आणून पुढे ठेवला आणि ती डोळ्यांना पदर लावून बसून राहिली. अंगावरचं पोर किंचाळू लागलं तेव्हा तात्या खेकसून म्हणाला, अरे पोर रडायला लागली, आता काय सांगायचं आणि तुला. शिद्यानं कष्टानं मान वर केली आणि तात्याकडे बघून तो म्हणाला, तात्या गेल्या येळी नुसतं टपाल आलतं तर दादा जातोय का राहतोय अशी दशा झाली होती. आता तर काय माणूस धाडलाय म्हणजे असाच तुटले असेल नव्ह. तात्या काही न बोलता त्याच्या काखेत हात घालून त्याला उठवीत म्हणाले, उठ आधी चूळभर. शिद्या मुकाट्यानं उठला. तोंडात पाणी घेतलं. पाण्याचा हात डोळ्यावरनं फिरवला आणि बायकोकडं बघत तो म्हणाला, आवर लवकर तुझं, पोरासनी घेऊन गाडीत बस. ती धीर करून म्हणाली, पोराबाळासनी घेऊन आता रातचं निघायचं व्हय? घोगऱ्या आवाजानं तो म्हणाला, इचारत बसू नकोस, आधी आवर. मग पुढं काही न बोलता ती उठली आणि आत जाऊन तयारीला लागली. तोवर गड्यानं कडब्याच्या चार पेंढ्या गाडीत पसरल्या. त्यावर एक घोंगडं अंथरलं आणि बैलाचे कासरे हातात धरून तो गाडीमोहरं जाऊन उभा राहिला. गाडी जोडून तयार झाली तसा शिद्या हाळी देऊन बायकोला म्हणाला, आवरलं का नाही तुझं? दुपारपासनं भाकरी नाही, तुकडा नाही. भुकेनं नवऱ्याचा जीव कलकलला असेल म्हणून तिला चुटपुट लागून राहिली होती. विचारावं का नको असंही कोडं पडलं होतं. अखेर धीर करून ती बाहेर आली आणि हळू बेतानं म्हणाली, आमचं आवरस्तावर घासभर खाऊन तरी घ्या की. शिद्या बसलेला उठला आणि दारात उभा राहून म्हणाला, दाराला लावायचं कुलूप आण बघू अगोदर. तो कुलूप घेऊन दारात उभा राहिला तशी तिनं भराभर आवरावर केली. आपली दोन पोरं घेऊन ती गडबडीनं बाहेर पडली. बायको पोरं गाडीत बसल्यावर गड्यानं मालकाच्या हातात कासरा दिला आणि गाडी सुरू झाली. बाळा तात्याही खांद्यावर धोतर टाकून गाडी मागून चालू लागला. त्याला तसं मागणं चालताना बघून गडी ओरडून म्हणाला, मालक तात्यासनी गाडीत बसा म्हणा की. शिद्यानं गाडी उभी केली आणि मान मागं वळून तो म्हणाला, तात्या बसायचं नाही वय गा? नग, मी आपला मागणंच चालतो. का वजं होतंय वय गाडीला? पहिल्यागत सोसत नाही र गाडी मला. मग काय पळणार वय गाडी मागणं? बसा बसा गाडीत. काहीतरीच तुमचं एक एक. तात्या गाडीत चढून बसला आणि गाडी पुन्हा सुरू झाली. वेशीतनं बाहेर पडल्यावर शिद्यानं विचारलं, तात्या किती कोस गा टाकळी इथनं? काहीतरी पाच कोस होईल की. आणि आज चांद कवासा उगवायचा? तात्यानं वर आभाळाकडे बघितलं आणि तो वर बोट करून शिद्याला म्हणाला, त्या त्या कोपऱ्यातला इचू दिसतोय का? हा हा. आणि इकडं ही ही कुरी दिसते का? हा दिसतीया की. तो इचू असासा हिकडं जवा जाईल तेव्हा ती कुरी त्याच्याकडं जवा जाईल तेव्हा चांद उगवायचा बघ. म्हणजे वाडूळ हाय अजून. तर चांगली तीन कोसाची वाट वसरल.
शिद्यानं बैल उसकले. घटका दोन घटकापूर्वीच गाडी बाजार करून आली होती. दबावल्याखेरीज बैलांचा पाय उचलत नव्हता. म्हणून शिद्याचे हात सारखे त्यांच्या शेपट्यांशी होते आणि तोंडानं तो सारखा उसकत होता. त्यातनंही बैल मुरदड बनून पाय उचलेनासे झाले म्हणजे तो दात खाऊन शिवी हासडायचा आणि फडाफड कोयंडाचे आवाज व्हायचे. लांबसडक वादी अंगावर कडाडायची की बैल चार पायांवर उड्डाण घ्यायची आणि गाडी चौक सुटायची. ही पाच सहा मैलांची माळवट गाडी धुरळा उडवीत कापू लागली. इस्त्याच्या खंड्यागत जनावरांची अंग तापली होती. त्यांच्या तोंडाला दरदरून फेस आला. कापसाच्या पेळूगत धागा निघावा तशी त्यांच्या तोंडातनं लाळेची धार खाली लोंबू लागली. गाडीतल्या माणसांची तोंड धुरळ्यानं भरून गेली. शिद्याच्या दोन्ही पोरांचे डोळे कचकचू लागले. गाडी खाचखळगे म्हणत नव्हती. दगड मुराही तिला दिसत नव्हता. मुरा आला की गाडी गरकन वळायची. धोंडा लागला म्हणजे चाक हातभर तरी वर उचलून दणकन खाली आदळायचं. हा हा म्हणता पाच सहा मैलांचा तो माळ तुडवून गाडी आडरानात घुसली. गचके खाऊन खाऊन अंग सपकून निघू लागलं होतं. तसा बाळा तात्या शिद्याला म्हणला, पोरा जरा दमानं बाबा, आधीच अंधारानं काय दिसेना. नाही तो खेळखंडोबा नको. हादरे बसू लागले आणि समोरची वाट दिसेनासे झाली. तशी शिद्यानं तापलेल्या खोंडांचे कासरे खेचून धरून गाडी आवरली. बैलांची उशी कमी झाली. तरीही चाक धोंड्यावर जाऊन पाळणा कलंडायचा. शिद्याची बायको जीव मुठीत धरून पोरं सांभाळत बसली. आता अंधार गडद झाला होता. डोळ्यात बोट घातलं तरी दिसत नव्हतं. पण हादरे जरा कमी झाले की शिद्या बैल दाबीत होता. त्याचं चित्त थाऱ्यावर नव्हतं. डोळे टाकळीकडे लागले होते. जीव सारा तिकडं गुंतला होता. असाच थोडा वेळ गेला आणि त्याला बोलकं करावं म्हणून सहज तात्यानं विचारलं, तुझ्या दादानं काय गठळ तर केलंय का रं? खुळं तर नव्हं तात्या? ते का रं? दादा कशाचं गठळ करतोय का? बक्कळ मिळवतोय की तो. होय, पर त्याला खर्च आहेच की. पोरांची शाळा दुपदुपतं व्हय नव्ह? काय एक हाय व्हय? त्यांच्या पैशाला अशा चारीकडनं वाटा आहेत. मग कशाचं गठळ करतोय? यावर दोघांचं बोलणं कुचंबलं. जिभा अवघडल्या. शिद्याच्या हातातले कासरे ढिले पडले. बैल आपल्या मनानं रेंगाळत चालले. शिद्याच्या गाडीवर ध्यान नव्हतं. दादाच्या अनेक आठवणी त्याच्या मनात येत होत्या. तात्या त्याला म्हणाला, शिद्या गप का रं? शिद्यानं एक उसासा सोडला आणि चिमणीगत एवढंसं तोंड करून तो तात्याच्या तोंडाकडं नुसतं बघत राहिला. मग तात्या त्याच्या पाठीवर हात फिरवीत म्हणाला, पोरा धीर धर, मन खंबीर कर. तात्या धीर कसा धरायचा? पुढचं चित्तोर डोळ्यामोरं उभं राहून हातपाय गळल्यागत झालं माझं. आधार द्यावा म्हणून तात्या म्हणाला, पोरा तुझ्या दादानं कुणाचं वंगाळ केलंया म्हणून देव त्याचं वंगाळ करील.
तात्या, कशाला देव घेऊन बसलायस? धाकटी रांगणारी पोरं देव घेऊन जातोयस का नाही? मग त्यांनी काय कुणाचं वाकडं केलं असतंय? तात्याचं बोलणं खुटलं. शिद्या पुन्हा गप्प झाला. वाट अवघडली. वेळ जाईनासा झाला तसा तात्या म्हणाला, आरं बोल की, बोलत बोलत वाट तरी वसरल. शिद्या तोंड वर उचलून आभाळाकडे बघत राहिला आणि म्हणाला, एक गोष्ट विचारू? इचार की. माणूस मेल्यावर ह्या आभाळातच चांदणी होऊन राहतोय नव्ह का? तात्याची जीभ उचलली नाही. त्यानं शिद्याच्या पाठीवर आपला हात ठेवला आणि तो सुरकुतलेला थरथरणारा पंजा त्याच्या पाठीवरून फिरू लागला. पटक्याच्या शेमल्याने डोळे कोरडे करून शिद्या म्हणाला, तात्या, दादागत भाऊ मला मागून मिळाला नसता. बाबा, त्याला बी पुण्याई लागतीया. होय तात्या, पर कुठं तरी कमी पडली आहे ती आता. विषयाला फाट्या फोडल्याखेरीज त्याची चिंता कमी होणार नव्हती म्हणून तात्या म्हणाला, वस्तीवर कुणाला जायला सांगितलंस का नाहीस? त्याबरोबर शिद्याला कारवानांच्या टोळीची आठवण झाली. तो दबकत म्हणाला, तात्या, कारवान पिकाबिकाला हात लावतील व्हय? वस्तीवर माणूस हाय नव? नाही तात्या, सरावण्या मळ्यावर जाईल, शेतावर कोण जाणार? धीर देण्यासाठी तात्या म्हणाला, नसलं कुणी तरी चालेल म्हणा, शेजारी आमच्या शेताची राखण आहेच की. शिद्याची बायको मध्येच म्हणाली, म्हस बाहेर आहे का गोठ्यात? मला विचारतीस व्हय? आलो तसा गाडी मागं वळवली. ती म्हस आत कवा बांधणार? तुला तर सूद असू दे की एवढी. तात्या आपला उगाच म्हणाला, असू द्या, काय होतंय त्याला? यावर ती घाबरून म्हणाली, अहो असं कसं, कोण बी सोडून नेईल की जनावराला, तर क्या घ्यायचं? शिद्या रागानं म्हणाला, शहाणी हायस, आता गप बस, जास्त बोलू नको. काहीतरी अपशकुनी बोलायची खोडच हाय तुला. सगळ्यांचंच बोलणं थांबलं. त्या शांत वातावरणात गाडीचाच तेवढा आवाज मोठ्याने येऊ लागला. प्रत्येकजण आपापल्या विचारात गढून गेला. म्हशीच्या काळजीनं शिद्याच्या बायकोचा जीव चुटपुटू लागला. ती मध्येच उसासून म्हणाली, आता म्हस कुठल्या हाताला लागतीया? शिद्या मागं वळून आणि डोळे वटारून म्हणाला, का मुसकी घालू व्हय तोंडाला? असं म्हणून त्यानं बैलाच्या शेपट्या मुरगळल्या. गाडी हिसके देत पुढं चालली. धुरळा उडू लागला. अशीच एक घटका गेली, दोन घटका गेल्या. मग शिद्यानं वर आभाळाकडे बघून तात्याला विचारलं. तात्याचे थकलेले डोळे आभाळावरती नक्षत्र शोधू लागली. आपली हलणारी मान तशीच वर करून त्यानं विचारलं, औसेची चांदणी कुठं दिसतीये का? ती का तिकडं मावळतीला टेकलीय नव्ह? मग तात्या म्हणाला, आता एवढ्यात चांद उगवल. कुरी आणि चू कुठं दिसतात का तुला? तेच बघतोय. काय बघतोस? ते बघ तिकडं खाली वळले. आता चांद उगवायचा नेम झाला मनसान.
एवढ्यात एक टिटवी आपला भेसूर आवाज काढीत डोक्यावरनं पुढं निघून गेली. तिला बघून शिद्याच्या तोंडचं पाणी पळालं. तो कावरा बावरा होऊन तात्याच्या तोंडाकडे बघत राहिला. तात्याही त्याच्या पाठीवर हात ठेवून म्हणाला, पोरा चल गुमान. पुढं बोलायला त्याची जीभ उचलली नाही. शिद्याला पुढची वाट दिसेना. हातातले कासरे तसेच पडून राहिले. त्यांची हालचाल होईनाशी झाली आणि बैल आपल्या मनानंच रेंगाळू लागले. औसाची चांदणी आणखी थोडी कलली आणि चांद उगवून कासराभर वर आलेला दिसू लागला. माळ मागं जाऊन दोन्ही अंगांना हिरवीगार पिकं लागली. पिकांवरून वाहत येणारा वारा अंगाला झोंबू लागला. बाळतात्याच्या पिकलेल्या शरीरात हुडहुडी भरू लागली. शिद्याची पोरं पोटात पाय घेऊन आईला चिकटून बसली. थंडीने त्यांच्या आईचं दाडवान वाजू लागलं. गाडी तशीच पुढे चालली होती. दूरवर दिसणारे दिवे जवळ येत होते. झाडांच्या गर्दीत लपलेलं गाव हळूहळू दिसून येत होतं. उघडी वाट संपवून गाडी पांदीला लागली. पांदीतला गारवा अधिकच झोंबू लागला. दोन्ही अंगाची घाणेरी चाकात अडकून वाजू लागली. त्याचा एकसुरी आवाज कानात घुमू लागला. पांदीच्या दोन्ही अंगांना चिंच, आंबा, करंजी यांची डेरेदार झाडं दिसू लागली. गाडीच्या त्या आवाजानं झाडांवर विसावलेली पाखरं जागी होऊन पंख फडफडवू लागली. साळुंक्यांचे थवे कलकलू लागले. लपून बसलेला पिंगळा बोलू लागला. आता गाव जवळ आलं होतं. समोरच्या झाडाच्या गर्दीतून एखाद दुसरा दिवा स्पष्ट दिसत होता. चंद्राच्या प्रकाशात सारी सृष्टी उजळून निघाली होती. रात्रीच्या त्या शांत समयी गाव निवांत झोप घेत असलेलं दिसलं. घरांच्या आडव्या तिडव्या रांगा दिसू लागल्या. परड्यातल्या शेवगा आणि उंच वाढलेली नारळाची झाडं स्तब्ध उभी होती. कुणीतरी हातात अब्दागिरी धरून उभा आहे असं वाटत होतं. मध्येच एखादा जुना पडका वाडा गुडघे वर करून बसलेल्या जख्ख म्हाताऱ्यागत दिसत. काही जागी पांढऱ्या मातीच्या नुसत्या भिंतीच तेवढ्या तटागत उभ्या होत्या. एखादं कवठाचं नाहीतर बाबळीचं झाड त्यांच्या आश्रयाला उभे असलेलं दिसत. मध्यभागी कुठल्या तरी एखाद्या देवालयाचं शिखर उंच मानेनं उभं होतं. चांदण्यांच्या त्या प्रकाशात त्याची सोनेरी कांती चमकत होती. गाडी आणखी पुढं आली. पांदीची चिंचोळी जागा संपून पुन्हा रुंद खडीचा रस्ता लागला. हिरवी शेतं मागं राहिली. समोरून कुत्र्यांचं भुंकणं ऐकू येऊ लागलं. महारवाड्यातल्या झोपड्या दिसू लागल्या. शिद्यानं गाडी उभी केली आणि कापऱ्या सुरानं तो म्हणाला, तात्या, हे कोणचं ग गाव? तात्या उठून उभा राहिला. किलकिल्या डोळ्यांनी त्यांनी नीट वेध घेतला आणि तो म्हणाला, पोरा, काय खुणा पटनत र? तात्या, हे बत्तीस शिराळं तर नव्ह? कशावरनं म्हणतोयस? ते देवळाचं शिखर दिसतंय नव्ह? मग तात्यानं आणखी बारीक नजरेनं बघितलं आणि घाबऱ्या आवाजात विचारलं, पोरा, टाकवडं तर मागं गेलं की र?
माझं का ध्यानच नव्हतं बा. बरं, तेरदाळ तरी गेलं का? मला कायच आठवण असं झालं बघ. मग म्हातारा पुन्हा समोर बघत उभा राहिला. देवळाचं ते शिखर दिसलं. तो उजव्या अंगावरचा पडका वाडा दिसला. डाव्या बगलेतला तो बुरुज दिसला आणि मग तो करुण स्वरानं म्हणाला, शिद्या पोरा, गाडी भलतीकडेच आणलीस तू. का गा? काय झालं तात्या? मर्दा ही रुई नव्ह का? आणि मग टाकवडं गा? ते राहिलं एका अंगाला. चांगला तीन कोसांचा फेरा घातलास तू. हे ऐकताच भांबावलेल्या शिद्याच्या हातातले कासरे एकाएकी गळून पडले. हातपायातलं वारच निघून गेलं. तोंडातली थुंकी वाळली आणि मान मागं बाकड्यावर टाकून तो तळमळू लागला. तात्या, आता तोंडभेट तरी कशी होणार गा? आता मी दादाला कसं बघू? असं म्हणून तो बसल्या जागीच मोडून पडला. तर मित्रांनो, वळीव या कथासंग्रहामधील भूल ही कथा आता आपण पाहिली. भेटूयात पुढील कथेमध्ये. धन्यवाद.